महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि छावा संस्थेच्या वतीनं रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं यावेळी उद्योगांमधील रोजगारांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याची तसंच कामाचे तास बारा तासांवरून आठ तास, तास करण्याची मागणी करण्यात आली राज्य सरकारच्या उद्योग आणि कामगार विभागानं दोन हजार पाच साली उद्योगांमध्ये निर्माण होणाऱ्या रोजगारांमध्ये स्थानिकांसाठी राखीव ठेवण्याचे निर्देश दिले होते मात्र या निर्देशांच्या अंमलबजावणीकडे यंत्रणांचं तसंच उद्योगांकडून दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येते ऐंशी टक्के नोकऱ्या स्थानिकांना देणं अपेक्षित असताना मोठ्या प्रमाणात परप्रांतीय तरुणांना नोकऱ्यांमध्ये सामावून घेतलं जात असल्याचं दिसून येत रायगड जिल्ह्यात खालापूर खोपोली आणि आसपासच्या परिसरात गेल्या काही वर्षात अनेक मध्यम ते मोठे उद्योग सुरू करण्यात आले या प्रकल्पांसाठी स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या मात्र नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना नाकारून परप्रांतीयांची भरती केली गेली त्यामुळे स्थानिकांचे रोजगार हिरावले गेले त्यांच्या उपजीविकेवर गंभीर परिणाम झाले आहेत मी रायगड जिल्हा कामगार अध्यक्ष बोलतो सर आमच्या मध्ये म्हणजे रायगडमध्ये जी इंडस्ट्री आहे त्या मध्ये स्थानिकांना प्राधान्य दिलं जात नाही आज ग्रॅज्युएशन झालेली मुलं आहेत ते आपल्या गावापासून पन्नास ते शंभर किलोमीटर अंतरावर जाऊन ते काम करत आहेत आणि कंपन्या मात्र स्थानिक लोकांना तशी कामा घेत हो नाहीत आणि आठ तास दुटी करून तो माणूस बारा तास डुटी करेल आणि त्याच्या परिवाराला तो कसा वेळ हे शक्य नाहीये आठ तास जर त्याच्या हातामध्ये भेटले तर तो, तो आपल्या परिवाराला वेळ कसा देणार झोपणार कधी त्याच्या परिवाराला वेळ देणार कधी बारा तास दुटीचा जो कायदा जो आणलेला आहे आमला शासनाने तो रद्द करावा आणि आठ तास कायम कायमस्वरूपी करून घ्यावी अशी आमची छावा संघटनेची मागणी आहे आणि ऐंशी टक्के जे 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 आर आहे शासनाचा आम्ही ग्रामपंचायतच्या आधीमध्ये वारंवार कंपन्यांना व्यवहार केला ठराव पास करून पत्र व्यवहार केला आणि कंपन्यांना सूचना दिल्या का स्थानिकांना पहिला रोजगार द्या जेणेकरून आमचा माणूस बेरोजगार झाला नाही पाहिजे आणि इथून जे प्रदूषण जे होत तो आमचा स्थानिक सण करतोय आणि होणाऱ्या अडथळे रस्त्याला त्यालाही आम्ही हे पडतो बली पडतोय आणि कोणत्याही केसेस जर एमर्जन्सी केसेस असेल त्यालाही अडथळा होतो तरी आम्ही ते सण करतोय पण आम्हाला जर भेटत नाही तुमचं सण आम्ही कधी करायचो आणि का करायचं शासन निर्णय ऐंशी टक्के जी आर प्रमाणे स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे परंतु स्थानिकांना नोकऱ्या आज दिल्या जात नाहीत आज राज्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत परंतु शासनाचा निर्णय ऐंशी टक्के स्थानिकांना असल्यानंतर तो उलटा केला गेलेला आहे कारण परप्रांतीयाना तिथेशी ऐंशी प्राधान्य दिलं जात आहे आणि स्थानिकांना वीस टक्के ते पण घेत नाहीयेत परंतु आज आमच्या जमिनी हक्काच्या पोटाचे गेलेल्या असताना स्थानिकांना इथं प्राधान्य मिळाला पाहिजे आज राज्य सरकार झोपलंय का कारण इथले स्थानिक का त्यावेळी शिक्षण नव्हतं म्हणून घेत नव्हते आज शिक्षण घेऊन डिग्र्या घेऊन स्थानिक इथे भूमिपुत्र घरी बसलेले आहेत परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाहीयेत मोठमोठ्या कंपन्या आपल्या राज्यामध्ये येतात आणि आज नवीन परत जी आर आणलेल्या बारा तास ड्युटी बारा तास ड्युटी सक्ती कायद्यामध्ये स्थानिक कामगाराची पिलवणूक होणार आहे बारा तास ड्युटीमध्ये त्याला अजून एक्स्ट्रा दोन तास ड्यूटी करायला लागणार आहे त्याला फॅमिलीला वेळ देता येणार नाही तर आजारामध्ये पण तो त्याच्यामध्ये पडणार आहे आणि त्याच्या फॅमिलीमध्ये खूप मोठा त्रास होणार आहे तर हे सगळे कायदे जे आहेत नवीन आणलेले ते रद्द करावे जो राज्य शासनाने जो भारताचा कायदा आणला तो रद्द करावा आणि स्थानिकांना इथल्या कंपन्यांमध्ये प्राधान्य द्यावं ह्याच्यासाठी अधिकारी कार्यालयासमोर आम्ही जमा झालेलो आहोत आणि आज छावा संघटना आणि अखिल भारतीय छावा संघटना हे सगळे इतर पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही स्थानिकांच्या भूमिपुत्रांच्या न्यायासाठी हे आंदोलन करत आहोत Subscribe now and press the bell icon. Never miss an update.